नमस्कार, मी शुभदा. माझं व्यासपीठमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एका वेगळ्या सिरीजमध्ये सुरुवात करतो आहे आणि ती सिरीज कोणती, तुमच्या आमच्या सगळ्यांची आवडीची ती सिरीज आहे किंवा तो आवडीचा विषय आहे. तो विषय म्हणजे सोळा संस्कार. आपल्या हिंदू धर्मामध्ये जे काही सोळा संस्कार आहेत त्या सोळा संस्काराबद्दलची माहिती आणि त्याचं काय महत्त्व आहे हे सांगण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहे रमेश खरे गुरुजी. चला तर मग आपण त्यांना भेटूया आणि त्यांच्याकडनं ही सगळी माहिती घेऊया. नमस्कार गुरुजी, माझं व्यासपीठमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
अं, सोळा संस्कार काय त्याचं महत्त्व आहे आणि सोळा संस्कार म्हणजे काय हे आमच्या प्रेक्षकांना जरा सांगा.
नमस्कार. मी एका श्लोकापासून सुरुवात करतो.
हं.
अगजानन पद्मार्कम गजाननमहर्निशम अनेकदंतं भक्तानां एकदंतमुपास्महे. सोळा संस्कार या विषयावरती मी आता बोलणार आहे. या सगळ्या संस्कारांचं महत्त्व अनेक वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये आपल्याला ऐकायला मिळतं. सगळ्यात पहिलं, या संस्कारांच्या सुरुवातीचा उल्लेख जर कुठे आढळत असेल तर तो ऋग्वेदामध्ये आढळतो.
बर.
ऋग्वेदामध्ये म्हणजे आपण असा विचार करू, आत्ताच्या कालगणनेनुसार, म्हणजे ज्यांनी आधुनिक लोकांनी ज्या ज्या गोष्टींप्रमाणे त्याचा कालखंड शोधलेला आहे त्याच्यामध्ये वीस हजार वर्षांपूर्वी रामायण घडलं, पाच हजार वर्षांपूर्वी महाभारत घडलं, वीस हजारापेक्षा जास्त आधी ऋग्वेद कालखंड आहे.
हं. हं. हां. हां.
म्हणजे जवळजवळ वीस हजार वर्षांपूर्वीचा उल्लेख आपल्याकडे या संस्कारांच्या बद्दल आढळतो.
बर. बर.
म्हणजे बाहेरच्या जगापेक्षा आपण किती प्रगत होतो या विषयावरती म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटायला पाहिजे खरं म्हणजे, पण खूप लोकांना माहितीच नाहीये.
हं. खरं आहे. हां.
आपल्यामध्ये ऋग्वेदामध्ये दहाव्या मंडलामध्ये या सगळ्या संस्कारांबद्दल, लग्न संस्कारांबद्दल माहिती असणारं अनेक सूक्त आहेत.
हं. हं. बर.
तर त्याच्यामध्ये आनः प्रजांजनयतु प्रजापतिः, प्रजा उत्पन्न कशी होते, कोणापासून होते, याबद्दलची माहिती वगैरे सांगणारे काही सूक्त वगैरे आहेत.
हां. हां.
त्या मंत्रातलं सुरुवात मी तुम्हाला आता फक्त सांगितलं.
बरं. हां.
या सगळ्या संस्कारांमध्ये पूर्वीचे जे आपले पूर्व आपले पूर्वज जे होते ते या बाबतीत ठाम होते की जन्माच्या नंतरच फक्त संस्कार करता येतात असं नसून पोटात बाळ असताना किंवा पोटात बाळ यायच्या आधीपासून पण संस्कार करता येतात.
हं. हं. हां.
याबद्दल त्यांना खूप महत्वाची माहिती होती किंवा वैज्ञानिक प्रयोगच म्हणायला हरकत नाही, एक प्रकारे ते करत होते.
हरकत नाही. हां.
अजून एक असं सांगायला हरकत नाही की आपल्याकडे अध्यात्म आणि विज्ञान हे दोन्ही भिन्न नाहीयेत.
हां. हां, म्हणजे दोन्ही एकमेकांवर अवलंबून आहेत.
दोन्ही हा आपल्याकडे विज्ञान वेगळं अध्यात्म वेगळं असं नव्हतं.
हं. हां.
आत्ताच्या काळामध्ये आपण विज्ञानाला वेगळं काढतो आणि अध्यात्म म्हणजे थोडंसं थोतांड आहे, अंधश्रद्धेशी जवळ जाणार आहे असं आपण त्यांच्यामध्ये भेदभाव करतो.
हां. हां.
पण आपल्या संस्कारांच्या दृष्टीने किंवा आपले पूर्वज जे होते त्यांचा जो वैज्ञानिक दृष्टिकोन होता किंवा ते, ते ज्या पद्धतीने विचार करायचे तर त्याच्यावरनं असं कळतं की विज्ञान आणि अध्यात्म एकमेकांच्या बरोबरीने होते, एकमेकांची सांगड होती त्यांची.
बरोबर. हं. हं, हं. हां. हां. हं.
आपल्याकडे आयुर्वेद, ज्योतिषशास्त्र आणि हे जे पौरोहित्यात लागणारे किंवा कर्म जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आपण यज्ञ प्रक्रिया म्हणतो, ह्या तिघां तिघांची सांगड होती.
हां. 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 बरं.
त्यामुळे मुहूर्तशास्त्र आला.
हं.
मुहूर्त कोणत्या दिवशी कोणता संस्कार करावा, मग त्या संस्कारांसाठी कुठला मुहूर्त चांगला.
हां. बरं.
मुहूर्त फक्त शक्यतो नक्षत्रावर ठरलेलं असतं, कुठल्या नक्षत्रावरती करायला पाहिजे, कुठल्या तिथीवरती करायला पाहिजे.
बरं. हं. हं.
संस्कारांच्या बाबतीत या बाबतीत. आणि दुसरं, काही यज्ञ प्रक्रियेमध्ये आपल्याला आयुर्वेदिक औषधं वापरायला सांगितलेली असतात वेगवेगळ्या प्रकारचे.
हं. हं.
या संस्कारांमध्ये त्या सगळ्यांचा उल्लेख येतो.
हां.
तेहतीस प्रकारचे औषधी या शा शांतीसाठी वापरा, या संस्कारासाठी वापरा.
हां.
अश्वगंधा नावाचं एक वनस्पती आहे, दूर्वा नावाची वनस्पती आहे, या सगळ्या या गर्भाधान संस्कारामध्ये वापरायला सांगितले.
बरं. हं. हां.
प्रत्येकाला काही ना काहीतरी प्रत्येकाचे महत्व आहे.
हां.
आपण जसं जसं त्या संस्कारांबद्दल जाऊ त्यावेळेला मी त्याच्याबद्दल विशेष करून सांगेनच.
हां. बरोबर.
पण आत्ता मला असं सांगायचं आहे की हे आध्यात्मिक जरी गोष्टी असल्या तरी त्याच्यामध्ये ज्योतिष्य, आयुर्वेद आणि यज्ञ प्रक्रिया हे एकमेकांच्या बरोबर सांगड घालून अतिशय सुंदर असा मिलाफ आहे त्या सगळ्यांचा.
हां. हं, हं. म्हणजे गुरुजी आपण असं म्हणू शकतो का की आपल्या जन्माच्या आधीपासून ते शेवटपर्यंत म्हणजे मृत्यूपर्यंत हे सगळे सोळा सो संस्कार आहेत?
हम्म. हो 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 अगदी तेवढंच नाही तर जन्माच्या आधीपासून, म्हणजे असं आपण म्हणू की ज्या वेळेला बाळात लग्न होतं, वधूवर ज्या वेळेला प्रथम समागम करतात त्याच्या आधीपासून हे संस्कार सुरू होतात.
हां. हं. हां. हां.
म्हणजे त्याला आपण क्षेत्रशुद्धी असं म्हणतो.
बरं.
म्हणून या संस्कारांच्या बद्दल मी आता थोडक्यात असं सांगेन की हे जे सोळा संस्कार आहेत आपल्या शरीराच्या वाढीबरोबर तर त्यांचा सुद्धा खूप महत्वाचं योगदान असतो.
हं. हां. हां.
शास्त्रानुसार जे सोळा संस्कार आहेत त्यांची नावं मी तुम्हाला आता सांगतो.
हां. हो.
पहिला संस्कार आहे गर्भाधान, पुंसवन, अनवलोभन, सीमंतोन्नयन, जातकर्म, नामकरण, निष्क्रमण, अन्नप्राशन, चौल, उपनयन, महानाम्न्यादि व्रतचतुष्टय नावाचे चार व्रत एकत्र असतात.
बरं. हां. बरं.
हे मिळून चौदा झाले.
हां.
पंधरावा संस्कार आहे समावर्तन म्हणजे सोडमुंज.
बरं.
सोळावा संस्कार आहे विवाह आणि अंत्येष्टीचा जो संस्कार आहे तो सतरावा संस्कार आहे.
हां. बरं. म्हणजे हे ॲक्चुअली खरं सोळा संस्कार आहेत विवाहापर्यंतचे.
हे सोळा संस्कार विवाहापर्यंत.
बरं. हां.
तर त्याच्यामध्ये दोन भाग आपल्याला करता येतील.
हां.
एक भाग असा आहे की तो जन्माच्या आधीचे संस्कार आणि उरलेले जे संस्कार आहेत जन्माच्या नंतरचे संस्कार, आणि शेवटचा जो संस्कार आहे तो मृत्यूनंतरचा संस्कार.
बरं. संस्कार.
असं तीन टप्पे आपण करू त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये जो पहिला भाग जो आहे तो सगळ्यांना फारसं माहिती नाहीये, पण काही आयुर्वेदिक शास्त्रांमध्ये वगैरे ज्यांचं अध्ययन झालेलं आहे तर त्यांना या गोष्टींमधल्या काही काही गोष्टी माहिती असतात.
हं. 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 हां.
पहिला संस्कार जो आहे तो गर्भाधान नावाचा संस्कार आहे.
हं.
दुसरा संस्कार आहे तो तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यामध्ये करायचा संस्कार आहे. त्याच्यामध्ये पुंसवन, अनवलोभन नावाचे दोन संस्कार असतात.
बरं.
मग आठव्या महिन्यामध्ये बाळाचा बऱ्यापैकी आपल्या आठांगोळ नावाचा प्रयोग बऱ्या बऱ्या घरी माहिती आहे माहिती आहे त्या डोहाळ जेवण म्हणतो त्याला.
हं. ब- माहिती आहे. हो. किंवा डोहाळ जेवण पण म्हणतात. हां.
त्याच्यातला संस्काराचा भाग जो असतो ना तर त्याच्यामध्ये अष्टमांगल्य म्हणून त्याला संस्कृतमध्ये नाव आहे.
हां. बरं.
तर त्या अष्टमांगल्य संस्कृतामध्ये सीमंतोन्नयन आणि विष्णुबली नावाचे संस्कार केले जातात.
बरं.
हे झाले जन्माच्या आधीचे संस्कार.
हां.
नंतर जन्म झाल्या झाल्याबरोबर जातकर्म नावाचा एक संस्कार असतो.
हं.
तर तो तर सांगितलंय की नालच्छेदनात पूर्वम, म्हणजे बाळाचं नाळ कापायच्या आधीच तो संस्कार केला पाहिजे.
बरं.
पूर्वी जन्म घरामध्ये व्हायचे आणि त्यामुळे ते सगळं कळायचं.
हो.
आता ते हॉस्पिटलमध्ये जन्म होत असल्यामुळे आता बऱ्यापैकी तो संस्कार फार कठीण असतो करायला.
हं. होतात. हां.
मुलगा असेल तर बाराव्या दिवशी आणि म्हणजे समदिवशी, आणि मुलगी असेल तर विषम दिवशी नामकरण संस्कार करावा.
बरं. हं. हं.
नंतर निष्क्रमण अन्नप्राशन संस्कार आहेत.
हां.
निष्क्रमण संस्कार आहे तो बरोबर पंधरा दिवसांनी जन्मानंतरच्या, म्हणजे ज्या वेळेला आपण बाहेर पडतो किंवा पंचेचाळीस दिवसांनी ज्या वेळेला आपण देवाला दर्शनाला म्हणून बाळाला बाहेर घेऊन जातो तर तो निष्क्रमण नावाचा संस्कार आहे.
बरं. हां. हां. हो. हो. बरं.
नंतर सहाव्या महिन्यामध्ये बाळाचा जन्म झाल्यानंतर अन्नप्राशन नावाचा संस्कार आहे.
हां.
नंतर वर्षात पहिल्या वर्षी आपण प्रथम केशकर्तन नावाचा एक संस्कार करतो, तो मुख्य संस्कार नसून उपसंस्कारांमध्ये येतो.
हं. बरं.
तर तिसऱ्या वर्षामध्ये एक संस्कार करतो, त्याला चौल संस्कार असं म्हणतात.
हां.
आणि आठव्या वर्षी करतात त्याला उपनयन संस्कार किंवा मुंज आपण व्यवहारामध्ये म्हणतो.
मुंज. हो. हां.
तर त्याच्यानंतर मध्ये बारा वर्ष अध्ययन काल असतो.
हं.
त्या अध्ययन कालामध्ये कुठलेही संस्कार नाहीये, फक्त त्याने अध्ययनाने संस्कार करून घ्यायचे आपल्यावरती.
हां. क- करून घ्यायचेत. बरोबर.
त्याच्यानंतर तो ज्या वेळेला पूर्ण अध्ययनाने परिपूर्ण होतो त्यानंतर त्याला चार उपनिषद व्रत म्हणून आहेत.
हां. बरं.
ती व्रत ज्या वेळेला तो अरण्यात जंगलात असतो तर त्यावेळेला हे संस्कार करायचे असतात, ते चार व्रत करायचे असतात, उपनिषद व्रत म्हणतात त्यांना.
हां. हां. हां.
ते उपनिषद व्रत करून तो ज्या वेळेला घरी येतो परत, दाढी मिशी वगैरे वाढलेली असते, त्यावेळेला त्याला समावर्तन म्हणजे सोडमुंज नावाचा संस्कार करायचा असतो.
हां. वाढलेले आहे. बरं. अच्छा.
हम्म हा, लग्नाच्या आधीच करायचा आहे तो, फक्त त्याचा कालावधी पण त्याकरताच सांगितले योग्य आहे.
आजकाल तो लग्नाच्या आधी करतात. हां. पण हां.
म्हणजे तो स्नातक होऊन ज्या वेळेला तो परत येतो, स्नातक म्हणजे सर्वसामान्य अध्ययन ज्याचं पूर्ण झालेलं आहे तर त्याला आपण स्नातक म्हणतो.
हं.
आत्ताच्या व्यावहारिक भाषेत जर सांगायचं झालं तर ज्याची डिग्री पूर्ण झालेली आहे, ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे, हा, तर त्याला स्नातक असं म्हणायचं.
ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे तो स्नातक. हं.
तर स्नातक होऊन जो परत आलेला असतो तर त्याला जो संस्कार आपण करतो तर तो म्हणजे सोडमुंजीचा संस्कार, की आपण शास्त्रीय भाषेमध्ये त्याला म्हणतो आपण समावर्तन नावाचा संस्कार.
हां. हो. अच्छा.
ते झाल्यानंतर विवाह संस्कार.
हं.
विवाह संस्कार सर्वसामान्य सगळ्यांना माहीत असणाऱ्या संस्कारांमध्ये एक उपनयन संस्कार आहे आणि विवाह संस्कार आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल आपण नंतर बोलूच.
अ, विवाह. बरोबर. हो.
आणि त्या विवाह संस्कारानंतर त्या व्यक्तीचे संस्कार पुढे सगळे संपतात.
हं.
मग त्यांना होणाऱ्या बाळापासून म्हणजे जन्मापासून तर पुढच्या बाळाचे संस्कार सुरू होतात, म्हणजे त्यांच्या पुढच्या पिढीचे संस्कार सगळे सुरू होतात.
हां, बरोबर आहे. हां.
मग शेवटचा जो संस्कार आहे त्याला म्हणायचं अंत्येष्टी.
हां. हां.
हा, आपण जो शेवटचा संस्कार संस्कार म्हणतो ते.
हां. गे हां.
असं एकंदरीत हे सोळा संस्कार आहेत.
सोळा संस्कार आहेत.
वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये माणसाला त्यांच्या त्यांच्या शारीरिक वाढ जशी होते तर त्या पद्धतीने त्यांना ज्या गरजा असतात त्या सगळं पूर्ण करण्यासाठी धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार पुरुषार्थांच्या सिद्धीसाठी माणसाला हे वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार सांगितलेले आहेत.
हां. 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 हां.
हे धार्मिकदृष्ट्या महत्वाचे जसे आहेत तसं व्यावहारिकदृष्ट्या त्यांचं सुद्धा महत्व आहे.
बरं.
हम्म त्यामुळे
पण मग आता मला गुरुजी सांगा की हे सोळा संस्कार केले पाहिजेत. हे काही जण अध्यात्माकडे हे करतात किंवा आता आम्ही ऐकतो की मुंज नाही, आम्ही लग्नाच्या वेळेस करू, तर हे कितपत योग्य आहे?
खरं सांगायचं ना, हे सगळं खूप विचारपूर्वक त्यांनी त्यावेळेला त्या सगळ्यांचे वेळा सगळे ठरवलेले आहेत, वय पण त्याकरता ठरवले.
हां. वय पण त्या त्या
माणसाच्या आठ आठ वर्षांच्या कालावधीमध्ये बहुतेक शारीरिक दृष्ट्या बदल होत होत जातात.
हां.
आता उदाहरणार्थ आपण बघू, आठव्या वर्षी दुधाचे दात पडतात तर त्याचं बालपण संपतं.
बरोबर.
हां.
तर त्याचा अध्ययन काळ तिथून सुरू होतो, म्हणून उपनयन संस्कार बरोबर आठव्या वर्षी सांगितलं.
हं. बरं.
आठ ते सोळा वर्षांच्या मधल्या कालावधीमध्ये त्याचा शारीरिक वाढ जशी होते, सोळाव्या वर्षी त्याची कामोत्तेजकता वाढते शरीरामध्ये.
हां. हां. हां, हां, हां.
म्हणून तो मधला जो काळ आहे त्या काळामध्ये त्यांनी जास्तीत जास्त गायत्री जपाचा अनुष्ठान त्यांनी करावा.
हं.
तर त्या वेळेत त्यांनी केलेले जे अनुष्ठान असतात, त्यांनी केलेले जे जप असतात, तर त्याचा पुढच्या आयुष्यामध्ये म्हणजे सोळाव्या वर्षानंतर माणसाला जो, विशेषतः मुलांना, आत्ता आपण बाहेरच्या जगामध्ये बघतो मुलांमध्ये एक प्रकारचे असं चलबिचल तयार झाले, म्हणजे त्यांना हा त्यांना त्यांना टीन एज म्हणतात ना, त्याचं परिपूर्ण म्हणजे त्यांना सगळ्यांना त्रास होतो प्रत्येकाला.
हं, हं, हं. हं. हां. हो, स्थिर नाही आहेत आत्ताची. बरोबर. हं.
तो त्रास जर होऊ नये असं असेल तर या मधल्या काळामधला जो उपनयनानंतर जो मधला काळ आहे त्याच्यामध्ये गायत्री जपाचा अनुष्ठान जर उत्तम पद्धतीने केलेलं असेल तर त्यांना त्या वेळेमध्ये वयामध्ये त्रास होत नाही.
हं. हां. हां. हं, हं, हं. हां.
तर ते अतिशय परिपूर्ण पद्धतीने वागू शकतात किंवा एक पोक्तपणा येतो त्यांच्यामध्ये आणि ते सगळ्यांना दिसतं.
बरोबर.
हे जे संस्कार मी सांगतोय की अनेक वेळेला आपण हे असं म्हणायला की कोणी सांगितलं या सगळ्या गोष्टींना महत्व किती आहे, तसं नाहीये.
हं, हं, हं.
तर ते संस्कार झालेल्या मुलांच्या मध्ये होणारे बदल आपल्याला आणि न झालेल्या मुलांमध्ये दिसणारा जो काही फरक हे आपल्याला ठळकपणे समोर दिसतात.
हां. हं. हं.
त्यामुळे
म्हणजे हे सोळा जे संस्कार आहेत ते त्यांच्या वाढीसाठी आणि अध्यात्मासाठी, मनःशांतीसाठी खूप गरजेचे आहेत.
हो हो मनशांतीसाठी, बौद्धिक बौद्धिक वाढीसाठी, बौद्धिक वाढ त्यांची व्हावी आणि एक सुजाण नागरिक बनावा.
बौ हां. हां. बरोबर.
आत्ता जगाला ही गरज आहे ना की एक मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर तो कसंही वागला तर समाजासाठी घातक ठरतो, तर तो समाजाला उपकारक ठरणारा, उपकारी ठरणारा असा जर मनुष्य जर निर्माण व्हायचा असेल तर हे संस्कार त्या त्या वेळेला झालेले अतिशय चांगले असतात.
गरज आहे. हो. हं. बरोबर. हं, हं. हां. चांगले आहेत.
चांगले.
गुरुजी खूप छान सांगितलं तुम्ही सोळा अ, संस्काराबद्दल. आता तुमच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना जरा सांगा, कारण तुम्ही इतके छान संस्कृत श्लोक वगैरे अ, सांगितले, तर थोडंसं आम्हाला तुमच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना.
मी रमेश जगन्नाथ खरे. माझा जन्म बनवासी म्हणून कर्नाटकातील गाव आहे, शिरसी तालुक. आणि दहावीपर्यंत माझं शिक्षण कर्नाटकामध्ये झालं कन्नड माध्यमातून. आणि त्यानंतर वेदाध्ययनाकरता म्हणून पुण्यात आलो. पुण्यामध्ये वेदशास्त्रोत्तेजक सभा म्हणून सदाशिव पेठेमध्ये आहे, तिथे माझी पाठशाळा होती.
हं.
तर तिथे माझं संहितेचं अध्ययन, ऋग्वेदाचं संहितेचं अध्ययन माझं पूर्ण झालं. त्याच्यानंतर याज्ञिक शिक्षण म्हणजे जे पौरोहित्याचं शिक्षण असतं तर ते सहस्रबुद्धे समाधी मंदिर शिवाजीनगर तिथे
हं. बरं.
त्या मंदिरामध्ये श्री लक्ष्मण सप्रे गुरुजींकडे माझं सगळं अध्ययन झालं.
अच्छा.
आणि टिळक महाराष्ट्र युनिव्हर्सिटीमध्ये त्याच मधल्या काळामध्ये मी संस्कृतमधून एम एपर्यंत शिक्षण पूर्ण केलं व्याकरण विषय घेऊन.
हं.
आणि सहस्रबुद्धे समाधी मंदिरात, रामकृष्ण मठामध्ये आणि टिळक महाराष्ट्र युनिव्हर्सिटीमध्ये मी काही काळ अध्यापक म्हणून काम केलं.
बर.
पूर्ण वेळ पौरोहित्य आता मी करतो आणि घरी जे काही विद्यार्थी येतात त्यांना संस्कृताचं अध्यापन करतो.
बर. हं. हां. अरे वा, खूप छान. गुरुजी, आत्ता सोळा संस्काराचं तुम्ही जे महत्त्व सांगितलं, यातला प्रत्येक एक एक संस्कार आपण पुढच्या एकेका भागामध्ये घेणार आहोत.
अगदी.
तर म्हणजे आधी जन्माच्या आधीचे, त्यानंतर जन्मानंतर आणि अंतिम, असे तीन टप्प्यामध्ये आपण हे सिरीज घेतोय.
हो हो, चालेल. हे लोकांना खूप उपयोगी पडेल आणि
बरोबर आहे. आणि त्याच्यासाठी लोकांपर्यंत पोचण्यासाठी खरं हा आमचा अट्टहास होता, आमच्या टीमचा, माझं व्यासपीठचा.
पोचण्यासाठी. बरोबर.
आणि तुम्ही आज इथे आलात, खरंच आमच्यासाठी ही अगदी भाग्याची गोष्ट आहे आणि लोकांपर्यंत आपण हे पोचवायचं ठरवूया आणि ते पोचवूया. प्रेक्षक हो, कशी वाटली गुरुजींनी सांगितलेली आजची सोळा संस्काराबद्दलची माहिती? मला वाटते नक्कीच तुम्हाला ही आवडली असेल. आता खरे गुरुजींबरोबर आपण पुढचेही भाग करणार आहोत. ते प्रत्येक भागामध्ये आपल्याला एकेका संस्काराबद्दलची सविस्तर माहिती आणि महत्त्व काय आहे त्याचं ते सांगणार आहेत. जर तुम्हाला आजचा हा आमचा भाग आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.